Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहिलं की नंदिनी पूर्णपणे निर्दोष सिद्ध झालेले आहे आणि वसुआत्याचं खोटं जे काही होतं, तिने केलेले कारस्थान घरातील सर्वांसमोर आलेलंच आहे. मिथुनने सुद्धा एंड मोमेंटला रेकॉर्डिंग दाखवून फायनली विक्रमच्या नजरेतून आता वसुआत्या पडलेली आहे. सँडी म्हणतो की तुम्हीच मला नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं, आम्हाला खोटे पास दिले होते, गोणीतून भरून हिला न्या आणि तिकडेच मारून टाका असं तुम्ही तर सांगितलं होतं, का खोटं बोलताय? आता नंदिनी सुद्धा बोलू लागते, कुत्र्या मांजरासारखं मला गोणीत भरून तुम्ही मारायला सांगितलं, का असं केलं? काव्यसुद्धा वसुआत्याला म्हणते, तुम्ही माझ्या ताईवरती असा हल्ला करून घेतला, तुम्हाला लाज वाटते का? पार्थसुद्धा म्हणतो, सांग वसुआत्या तू हे का केलं, त्या पाठीमागचं तुझं कारण काय होतं, तू एखाद्याचा जीव केव्हापासून घ्यायला लागली? आणि सगळेजण तिला प्रेशराईज करतात. आता तिच्याच तोंडाने ती मान्य करते की मी किडनॅप करायला सांगितलं होतं, मारायला नाही. तेव्हा मिथुन.